श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार हा आपणा सर्वांना माहिती आहे माता लक्ष्मीचा वार आहे. माता लक्ष्मीला शुक्रवार, त्याचप्रमाणे गुरुवार हे जे वार आहे ते समर्पित केलेले आहेत. त्याचप्रमाणे शुक्रग्रहालाही प्रसन्न करण्यासाठी शुक्रवार हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला माहिती आहे शुक्रग्रह हा ज्याचा प्रबळ असतो त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी बाधत नाही किंवा त्याच्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. मित्र असो, त्याचप्रमाणे धन असो, संपत्ती असो, लक्ष्मी असो, आरोग्य असो, बुद्धिमत्ता असो, त्याचप्रमाणे चैतन्य असो, सौंदर्य असो, म्हणजे प्रत्येक आणि प्रत्येक गुणामध्ये तो जो व्यक्ती आहे तो हा परिपूर्ण असा असतो. म्हणून आपल्याला आपलाही शुक्रग्रह प्रबळ करायचा आहे, आपलीही लक्ष्मी माता ही प्रसन्न करायची आहे, आपल्यावरतीही लक्ष्मी माता कधीही नाराज होऊ नये म्हणून आपल्याला शुक्रवारी ही जी लक्ष्मी मातेची seva किंवा हा जो उपाय आहे हा करायचा आहे. पहा, छोटे मोठे उपाय असतात, हे जर केले तर काय होतं, कर्म तर आपल्याला करावे लागतात. कर्म आपण जन्माला आलोय म्हणल्यावर कर्म करणं आपल्याला चुकणार नाही, कर्म हे करावे लागणार. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत कर्म हे करावे लागणार. कारण कसं आहे, कर्म जर केलं तरच आपल्याला धनप्राप्ती, यशप्राप्ती, त्याचप्रमाणे आरोग्यप्राप्ती, सर्व काही आपल्याला कर्म केल्याच्या नंतरच होणार आहे. फक्त उपाय करून नाही होत हे मलाही माहिती आहे. पण कसं आहे, जे काही कर्म करतो, जे काही आपण उपाय, जे काही आपण कामधंदा करतो, व्यवसाय करतो, याला जर आपल्याला नशिबाची आणि दैवाची जर साथ जर भेटली तर आपल्याकडे येणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होते, ती आपल्याकडनं लांब जात नाही. आपल्याकडं जी लक्ष्मी येते ती स्थिर होऊन सदैव आपल्या घरात वास करते. काही काही वेळेस काय होतं, रात्रंदिवस काम करूनही भरपूर सारा पैसा आपण कमवतो, पण अवघीच म्हणजे अशी काही आजारपण येतात, असे काही प्रसंग उद्भवतात की आपल्याकडं जे काही लक्ष्मी आहे, सोने, चांदी, नाणे, पैसा, पाणी जे काही आहे ते आपल्याला सर्व काही हे करावे लागतं, सर्व काही त्यासाठी खर्च करावे लागतात आणि आपल्याकडे काहीही शिल्लक राहत नाही. अक्षरशः व्यक्ती वैतागून जातो, ज्या नाही त्या व्यसनाच्या अधीन जातो, काय करावे कळत नाही. अक्षरशः काही काही लोक तर आत्महत्येचा सुद्धा विचार करतात किंवा वेगळ्या व्यसनांकडं, वेगळ्या मार्गाकडे वाटचाल करतात. काही काही लोक व्यसनाच्या अधीन इतके जातात की कामधंदाही करत नाही, पूर्ण त्यांचं जे व्यक्तिमत्व असतं ते पूर्ण चेंज होऊन जातं. कशामुळं? तर आपले जे ग्रह आहेत, आपले जे लक्ष्मी माता आहे, शुक्र ग्रह आहे, त्याचप्रमाणे बुध, गुरु हे जे ग्रह आहेत, मंगल ग्रह आहे, हे जे आपले जर स्ट्रॉंग नसतील, प्रबळ जर नसतील तर आपल्याला ह्या अडचणींना सामोरे जावं लागतं. पण आपल्याला तसं काहीही होऊ नये, आपलं आयुष्य सुखासमान आनंदातच चालावं म्हणून आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहे. पहा, आज आहे शुक्रवार. शुक्रवारी तर आपल्याला माहीत आहे आपला कुलदेवीचा वार आहे. कुलदेवी जर म्हटली तर कुलदेवीचे मी तुम्हाला उपायही सांगितले आहेत. त्याचप्रमाणे कुलदेवीचीच बहीण जरी म्हटलं तरी हरकत नाही, महालक्ष्मी माता.
महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. अगदी थोडक्यात सांगणार आहे, पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची कोणतीही शंका राहणार नाही. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम सांगते साहित्य काय काय लागणार आहे. साहित्य सर्वात महत्त्वाचं असतं, कारण साहित्य जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला उपाय करायला सोपं जातं. ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म, विटाळ आणि सुतक असेल त्या शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा नाही. त्यानंतर तुम्ही लागोपाठ जर हा उपाय तुम्ही 5 शुक्रवार, 7 शुक्रवार, 9 शुक्रवार, 11 शुक्रवार जरी केला तरीही तुमची कोणतीही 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 इच्छा असू द्या ती पूर्ण पूर्ण होणारच. लग्नाची असो, धनप्राप्तीची असो, लक्ष्मीप्राप्तीची असो, त्याचप्रमाणे नोकरीची असो, प्रमोशनची असो, कामधंद्याची असो, घराचं काम करायचं असेल ते असो, किंवा एखादा बिझनेस चालू करायचा असेल, एखादी डील चालू करायचं असेल, एखादा खरेदी विक्रीचा जर म्हणजे खरेदी विक्रीचा जर तुमचा जर प्रश्न असेल तर तोही मार्गी लागण्यासाठी, तुमच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न असेल तोही मार्गी लागण्यासाठी ही सेवा अतिशय उत्तम आहे. हा उपाय अतिशय उत्तम आहे. फक्त विटाळ, मासिक धर्म आणि सुतक असेल त्यावेळेस तेवढा शुक्रवार स्किप करायचा, पुढचा शुक्रवार त्यामध्ये ॲड करायचा. तर साहित्य काय लागणार आहे? साहित्य लागणार आहे तुम्हाला 7 नागिनीची पानं, 7 नागिनीची पानं, नागिनीची पानं आमच्याकडे नागिनीची पानं म्हणतात, काही ठिकाणी खाऊची पानं, काही ठिकाणी विड्याची पानं म्हणतात. ही 7 लागणार आहे. जर तुम्हाला खाऊची पानं किंवा नागिनीची पानं नाही भेटली तर तुम्ही आंब्याची 7 पानं जरी घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. 7 आंब्याची पानं जरी घेतली तरीही चालेल. आपल्याला थोडंसं कुंकू लागणार आहे, एक मोठं ताट लागणार आहे. त्यानंतर ना कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा आपल्याला थोडासा मोठा बनवायचा आहे. मोठा कणकेचा दिवा, कणक म्हणजे काय, गव्हाचं जे पीठ असतं जे आपण चपातीसाठी मळतो त्या पिठाचा आपल्याला दिवा बनवून घ्यायचा आहे. तो थोडा खोलगट बनवायचा, थोडा मोठा बनवायचा. कणकेचा दिवा लागणार आहे. त्याचप्रमाणे कलावा, लाल पिवळी, त्याचप्रमाणे फक्त पिवळ्या रंगाची किंवा फक्त लाल रंगाची किंवा लाल पिवळी अशी दोन्ही मिक्स रंगाचीही कलावा भेटते. कलावा जर भेटली तर अतिशय उत्तम कलावा लागणार आहे. जर तुम्हाला कलावा नाही भेटली तर 2 वातींची, कापसाच्या 2 वातींना थोडंसं कुंकू लावायचं आणि ती लाल बनवायची वात, आणि 2 वातींची एक वात तयार करायची तरीही चालेल, काही हरकत नाही. 7 विलायची, काही ठिकाणी विलायची म्हणतात, आमच्याकडे इलायची म्हणतात, काही ठिकाणी वेलदोडे म्हणतात. हिरवे 7 वेलदोडे तुम्हाला लागणार आहेत. पुन्हा सांगते, हिरवे 7 वेलदोडे लागणार आहेत आणि शुद्ध गाईचं तूपच लागणार आहे. इथं तुम्ही म्हणू शकत नाही ताई तूप नाही तेल चालेल का, चालणार नाही. इथं तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच लागणार आहे, कारण तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे, शुक्र ग्रह स्ट्रॉंग करायचा आहे, म्हणून तुम्हाला थोडासा आहे बा, एवढं काय म्हणजे हे नाही, महाग नाही, पण होता होईल तेवढं. आणि समजा एखाद्याची नाहीच परिस्थिती, ताई मी माझी खूप इच्छा आहे सेवा करण्याची पण माझी परिस्थिती नाही, मी काय करू, तर काही हरकत नाही. तुमच्याकडे जे देवघरामध्ये तुम्ही जे तेल आहे ते जरी वापरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त इच्छा महत्त्वाची असते, माणसाची कोणत्या भावनेने करतो भावना महत्त्वाची असते, हरकत नाही. पण शक्यतो होता होईल तर गाईचं तूपच वापरा, हे लागणार आहे. त्यानंतर ना तुम्हाला लागणार आहे मुठभर तांदूळ, मुठभर किंवा पेलाभर जरी घेतलं तरीही चालेल. तांदूळ अख्खे असावेत, तुटलेले फुटलेले नसावेत, अख्खे तांदूळ लागणार आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता काय करायचं, हा उपाय कधी करायचा? हा उपाय तुम्हाला शुक्रवारी सायंकाळच्या वेळेस करायचा असतो. सायंकाळ म्हणजे ज्यावेळेस सूर्यास्त होतो, सूर्य मावळतो त्यानंतर म्हणजे 5:30-6च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा प्रदोष समय असतो, आपल्याला माहिती आहे, म्हणजे 6च्या नंतर 9:30च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, घरामध्ये जे देवघर आहे देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकायचं, आसनावरती बसायचं. जे ताट सांगितलं ते ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये कुंकवानं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. शुभ कार्याची सुरुवात आपण नेहमी स्वस्तिकापासून करतो आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय म्हणजे स्वस्तिक आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ताटामध्ये मधोमध स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढून घेतल्याच्या नंतर जी तुम्ही नागिनीची किंवा खाऊची पानं घेणार आहात ती पानं प्रथम गोमूत्र, गंगाजल जर असेल तर गंगाजल किंवा गुलाब पाणी जर असेल तर ते शिंपडून ती व्यवस्थित अशी शुद्ध करून घ्यायची. ती शुद्ध करून झाल्याच्या नंतर ताटाच्या किनारीच्या बाजूला दांडे आतल्या बाजूला करायचे, स्वस्तिकाच्या बाजूला, आणि जी टोकं आहे ती अशी बाहेरच्या बाजूला करायची. अशा पद्धतीने तुम्हाला सातही पानं, अशा पद्धतीने सातही पानं तुम्हाला 7 टोकांना अशी त्या लावून द्यायची आहेत. हे झाल्याच्यानंतर स्वस्तिकावरती जे मी तुम्हाला तांदूळ घ्यायला सांगितले ते तांदूळ ठेवायचे. तांदूळ व्यवस्थित असं गोल आकारामध्येच ठेवायचे. स्वस्तिकावरती तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, हळदी कुंकू त्या तांदूळावरती व्हायचं. त्यानंतर जो कणकेचा दिवा मी तुम्हाला सांगितला खोलगट मोठा बनवायला, एवढ्या आकाराचा तरी किमान बनवा, तर तो दिवा बरोबर मधोमध ठेवायचा. त्यामध्ये कलाव्याची वात किंवा कलाव्याची नसेल तर जी कुंकू लावून 2 वातींची एक वात कापसाची करणार आहात ती वात घालायची, दिव्यामध्ये घालायची आणि तूप, ते तूप दिव्यामध्ये टाकायचं. दिव्यामध्ये तूप टाकून तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर ना महत्त्वाचं अजून एक सांगायचं राहिलं, 7 तुळशीची पानंही लागणार आहेत तुम्हाला. 7 तुळशीची पानं लागणार आहेत. तर तुळशीची पानं 7 घ्यायची. मग दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर ना उजव्या हातावरती तुम्हाला काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं. तुळशीच्या पानाला हळदीचा एक टिपका लावायचा. हळदीचा एक टिपका त्या तुळशीच्या पानाला लावायचा. हळदीचा टिपका लावल्याच्या नंतर ना एक विलायची किंवा वेलदोडा त्यावरती ठेवायचा. वेलदोडा ठेवून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम महालक्ष्मी अष्टक पण म्हणतात आणि काही ठिकाणी महालक्ष्मी अष्टकम म्हणतात. तर एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर अष्टकम म्हणून झाल्याच्या नंतर तुमची जी इच्छा आहे त्या इच्छेसाठी तुम्ही हे करत आहात सेवा उपाय, ती इच्छा बोलायची आहे. आणि इच्छा बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो जो वेलदोडा आहे तो तुम्हाला त्या दिव्यामध्ये त्या तुपामध्ये सोडायचा आहे आणि जे तुळशीपत्र आहे हे दिव्याच्या समोर त्या ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना पुन्हा दुसरं तुळशीचं पत्र घ्यायचं, त्यावरती पुन्हा हळदीचा एक टिपका लावायचा, पुन्हा एक वेलदोडा घ्यायचा, पुन्हा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. म्हणून झाल्याच्या नंतर ना पुन्हा इच्छित जी काही इच्छा आहे ज्यासाठी उपाय करतात ती इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना पुन्हा तो वेलदोडा त्या दिव्यामध्ये सोडायचा, ते जे तुळशीपत्र आहे ते दिव्याच्या समोर ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्हाला 7ही पानं त्यावरती 7 वेळा एक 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 विलायची घेऊन 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम बोलायचं आणि 7ही वेळेस ते 7 वेलदोडे दिव्यामध्ये सोडायचे आणि ती 7 पत्रे दिव्याला अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करून झाल्याच्या नंतर ना काय करायचं, दिव्याला वंदन करायचं, जी इच्छा आहे ती इच्छा पुन्हा एकदा बोलायची. हे बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला दुसऱ्या शांत झोपायचं, इतकं तूप घालायचं किंवा इतकं तेल घालायचं की दुसऱ्या दिवसापर्यंत दिवा चालला पाहिजे, दिवा विझता कामा नये. दुसऱ्या दिवसापर्यंत सकाळपर्यंत तरी किमान चालला पाहिजे, पहाटेपर्यंत ब्रह्ममुहूर्तापर्यंत चालला पाहिजे. मग सकाळी उठल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हातपाय वगैरे धुवायचे, धुण्यापूर्वी सॉरी आंघोळ वगैरे करण्याच्या पूर्वी काय करायचं आहे, देवघराच्या समोर जायचं. तिथं गेल्याच्या नंतर ना दिवा तेव्हा विझलेलाच असणार आहे. तुम्हाला जी 7 पत्र आपण दिव्याच्या समोर ठेवलेलं आहे तुळशीपत्र ती घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं असतील, आता माझ्या घरात समजा आम्ही 3 जण आहोत आणि 7 पत्र आहेत, तर 2 2 2 2 आणि एकाच्या याच्यात 3 पत्र जरी टाकली तरी चालतील, किंवा एखाद्याच्या याच्यात एक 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 पत्र टाकलं आणि जे कोणी राहिले त्यांच्या बाकीचे सगळे जरी टाकले तरीही चालतील. आंघोळीच्या पाण्यात टाकायची आणि त्या पाण्याने तुम्हाला स्वच्छ अशी आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्याच्या नंतर पुन्हा ती पानं उचलायची आहेत आणि ती नंतर निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. बाथरूममध्ये तशीच पानं सोडून द्यायची नाही, कारण आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला तुळशीपत्र तसंही करायचं नाही. कारण तुम्हाला माहिती आहे भगवान विष्णूंना तुळशीपत्र खरंच खूप प्रिय आहे आणि भगवान विष्णूंचं प्रतीक तुळशीपत्र मानलं जातं. त्याचप्रमाणे त्यावरती आपण हळदीचा एक टिपका दिलेला असतो. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण हळदीचं टिपका त्यावरती दिलेला असतो. म्हणून तुळशीपत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचंही काम करतं, म्हणून आपल्याला ते तुळशीपत्र पुन्हा उचलून निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. हे झाल्याच्या नंतर स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर ना देवघराच्या समोर जायचं, धूपदीप अगरबत्ती लावायची.
त्या दिव्याला वगैरे ओवाळायची. ओवाळून झाल्याच्या नंतर काय करायचं, दिव्यामध्ये जे आपण 7 वेलदोडे टाकले आहेत त्यातील चार वेलदोडे घ्यायचे. 4 वेलदोडे तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांना टाकायचे. चारही कोपऱ्यामध्ये 4 वेलदोडे टाकायचे, उरलेले 3 वेलदोडे आणि जे कलावा असेल किंवा जी वात असेल ती वात घ्यायची. जे आपलं धुपाचं पात्र आहे किंवा तुमच्याकडे एखादा काळा डब्बा किंवा लोखंडी कढई वगैरे असेल तर लोखंडी भांडं वगैरे असेल तर त्यामध्ये तांदूळ घ्यायचं थोडंसं, तर तांदूळावरती हे सर्व टाकायचं आणि कापूर घ्यायचा, कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आणि ते प्रज्वलित करायचं आणि पूर्ण धूर आपल्या घरभर तो फिरवायचा. का फिरवायचा, तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता, जी काही वाईट शक्ती, जी काही वाईट बाधा, जी काही नजरदोष, जी काही अवलक्ष्मी असेल ती बाहेर जावी. हे करताना आपल्याला आपल्या घराची दारं खिडक्या ओपन ठेवायची आहे, जेणेकरून अवलक्ष्मी बाहेर जावी आणि सलक्ष्मी घरामध्ये यावी, यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ज्या घरामध्ये आपण रात्रभर दिवा प्रज्वलित ठेवणार आहे, माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करणारा हा दिवा आहे. माता लक्ष्मी स्वरूप मानून आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत, म्हणून माता लक्ष्मी दिवस रात्रभर आपल्या घरामध्ये येणारच आहे त्या दिव्याच्या प्रकाशाने. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व सेवा करायची आहे. आता त्या दिव्याचं काय करायचं, दिव्याचं काय करायचं, तर दिवा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा एखाद्या निर्जन ठिकाणी जरी नेऊन ठेवून दिला तरीही चालेल, काही हरकत नाही. उरलेलं जे तांदूळ आहे ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला जरी दिलं तरीही चालतं किंवा पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तर मासे वगैरे किडे वगैरे ते खाऊन टाकतील, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे जी पानं आहेत ही पानंही तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिली तरीही चालेल. अशा प्रकारे ही सेवा आहे. ही सेवा जर केली तर आपल्याला इच्छित जी काही तुमची इच्छापूर्ती आहे ती होते. इच्छित जे मनोफळ आहे, जे तुम्हाला इच्छित फळ हवं आहे तेही तुमचं पूर्ण होणार आहे, तेही तुम्हाला मिळणार आहे. जी तुम्हाला धन लक्ष्मी प्राप्ती हवी आहे, तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद हवा आहे, ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. फक्त मनोभावे करा, मनामध्ये विश्वास ठेवून करा. पहा, निगेटिव्हिटी पसरवण्याचं काम आपण करतही नाही, करणारही नाही. जे उपाय शेजारी पाजाऱ्यांनी केलेले आहे, जे मैत्रिणींनी वगैरे केलेलं आहे, जे मी केलेलं आहे तेच उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. ज्यांचे खरंच इफेक्ट झालेले आहेत तेच उपाय मी तुमच्यापर्यंतही आणण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून माझ्या जीवनामध्ये जे बदल झालेले आहेत तेच बदल तुमच्याही जीवनात व्हावे, तुमच्याही जीवनामध्ये सुख शांती आनंद नांदावा हीच इच्छा आहे, बाकी काही नाही. तर हे छोटे मोठे उपाय जर केले तर आपल्या जीवनातील जो काही मार्ग खडतर आहे तो सुफल व्हायला मदत होते. म्हणून आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहे. तर माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा होत आहे, पण सेवाही तितकी महत्त्वाची आहे. आता किती शुक्रवार करायचे हे तर मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही 5 शुक्रवार करू शकता, 7 करू शकता, 9 करू शकता, 11ही करू शकता, काही हरकत नाही, तुमच्या इच्छेनुसार करू शकता. तुम्हाला पहिल्या शुक्रवारी त्याचा खूप सारा इफेक्ट जाणवेल. कुणीही ही सेवा करू शकतात, अगदी म्हणजे तरुण वर्गापासून ते वृद्ध आजी आजोबापर्यंत कोणीही सेवा करू शकतात, काही हरकत नाही. अगदी साधी सोपी सेवा आहे. विलायची आपल्याला माहिती आहे, विलायची ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून विलायची आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यामध्ये टाकायची. ती चार कोपऱ्यातून कधी उचलायची तर तुम्ही ती पुढच्या ज्यावेळेस शुक्रवारी उपाय करणार आहात त्यावेळेस उचलून ती निर्माल्यामध्ये टाकायची आणि पुन्हा दुसऱ्या शुक्रवारच्या नंतर शनिवारी दुसऱ्या विलायची तिथं टाकायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, निश्चित करा, निश्चित अनुभव घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री गुरुदेव दत्त अशा कमेंट्स करत चला, जेणेकरून खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स आला का तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम, असंच तुमच्या सदिच्छा नेहमी सोबत राहू द्यात. व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.